हे आता शुभम द्या.
बरं दादा, मग हे गोरे दाती कसे आहे?
दोन दात, अवदात.
दोन दात कोणता आहे?
दोन दात कोणता?
पाय बरं, दात दाखवून दे, जाऊ दे.
शुभमला बोला.
अवदात आहे नाही का? हे दोन दात आहे. दोन दात आहे नाही का? बरं, मग काय कामा गिमाला सुरू आहे का?
कामाला चालू होतं.
कामाला सुरू आहे का? बरं, काय किंमत होईल जोडी?
50 सांगायला.
50 सांगायची नाही का?
हो.
हो, द्या जोडी एकदा.
आता पाहायला नाही खूप आता. हा, कलर में ये आता पाहायला चांगलं.
भाऊ, मग हे कसे आहे दाती? बरं, यायची काय होईल किंमत?
यायची?
हां.
यायची 45.
45 सांगायची नाही का?
हो.
व्यवहारात कमी जास्त होईल. बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
92.
92.
84.
84.
72.
72.
64.
64.
21.
21. ठीक आहे दादा, धन्यवाद.
या.